शिरवळ एमआयडीसीत तरुणाची तलवारीने निर्घृण हत्या. शिरवळ एमआयडीसी परिसरात पूर्ववैमनस्यातून झालेल्या वादावादीचे रूपांतर हत्येत होऊन एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. बुधवारी रात्री साडे अकरा वाजता एका कंपनीच्या गेटजवळ अमर शांताराम कोंढाळकर वय बावीस, राहणार वडवाडी, तालुका खंडाळा या तरुणावर तलवारीने सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी तेजस महेंद्र निगडे वय एकोणीस, राहणार गुणंद, तालुका भोर याला शिरवळ पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे हत्येनंतर तेजसने स्वतःहून शिरवळ पोलीस ठाण्यात हजर राहून गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमर आणि तेजस हे दोघे एकाच कंपनीत काम करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांच्यात किरकोळ वाद झाला होता. याचा राग तेजसच्या मनात होता. बुधवारी रात्री अमर काम संपवून कंपनीच्या गेटजवळ आला असता तेजस त्याची वाट बघत होता. त्याने पोत्यात लपवलेली तलवार काढून अमरवर सपासप वार केले. डोक्यावर, हातावर, पायावर वार झाल्याने अमर जागीच रक्तबंबाळ अवस्थेत कोसळला व त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर तेजसने एका दुचाकीस्वाराकडून लिफ्ट घेत थेट शिरवळ पोलीस ठाणे गाठले आणि साहेब, मी खून केला आहे असे म्हणत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी राहुल धस, शिरवळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप जगताप, उपनिरीक्षक नयना कामठे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे शिरवळ औद्योगिक वसाहतीत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.